त्या महिलेकडे शरीरसुखाची मागणी प्रकरणी भावनाताई संतापल्या. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पीडितेने दिलेल्या तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे आरोग्य अधिकाऱ्यावर सुर शरीर सुखाची मागणी करत गैरवर्तन केल्याचा गंभीर आरोप केला. याबाबत तक्रार दाखल करण्यासाठी त्या महिलेने पोलीस ठाण्याचा दरवाजा ठोठवला. पोलिसांनी रितसर प्रतिसाद देत पीडितेच्या तक्रारीवरून संशयिताविरुद्ध ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या निर्देशानुसार एपीआय संतोष कुमार आ सखोल चौकशी तपास करीत असल्याने त्यानंतर वृत्त येईपर्यंत महिला कर्मचाऱ्यांनी थेट आमदार भावनाताई गवळी यांची भेट घेतली असून आमदार भावना गवळी यांनी या प्रकरणावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून संताप व्यक्त करत त्यावर त्या म्हणाल्या की अशा प्रकारच्या घटना खपवून घेतल्या जाणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. महिलांनी धैर्य दाखवत आवाज उठवलाय, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, अशी ठाम भूमिका आमदार भावना गवळी यांनी घेतली. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई होणार असल्याची माहिती समोर येते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी रिसोड तालुका प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.